डॉक्टर पंजाबराव नैसर्गिक शेती अभियानांतर्गत वंजारी या गावी 2 दिवसीय प्रशिक्षण पार पडलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या गावातले शेतकरी अमोल ढूमसे यांनी या प्रशिक्षणाचा उपयोग करून जीवामृत बनवलेलं आहे. तर याविषयी अधिक माहिती आपण अमोल सजन ढूमसे यांच्याकडनं घेऊ. अमोल, आपण जे जीवामृत बनवलं ते त्याच्यात काय काय घटक टाकले आणि कसं बनवलं
हो, याच्यामध्ये मी 1 किलो गूळ टाकलं आहे, 1 किलो बेसन टाकलं आहे आणि गोमूत्र टाकलं आहे 5 लिटर. त्याच्यामध्ये पाणी घेतलं आहे. मला माहिती नसल्यामुळं मी पाणी अगोदर टाकून दिलं. 10 किलो शेण टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि आणि याच्यामध्ये माती टाकली, डोंगराची माती टाकलेली याच्यामध्ये वडाखालची.
आणि याला बनवून किती दिवस झाले?
याला बनवून 2 दिवस झालेत आज.
बरं. आणि हे बनवताना एक चूक झाली होती, ती काय?
पाणी जास्त टाकलं गेलं होतं माझ्याकडनं, ती एक चूक झाली होती.
हां, म्हणजे जास्त म्हणजे किती टाकलं गेलं होतं?
फुल म्हणजे पाणी इथपर्यंत भरलेलं होतं, नंतर ते टाकल्यानंतर ते वर आलं, ते इतकासं आल्यानंतर ते फुगलं आणि ते अजून जास्त वरती आलं.
हां हां बरं. मग शेतकऱ्यांनी बनवताना काय काळजी घ्यावी?
बनवताना इतकंच काळजी घ्यावी, पहिले सगळं मटेरियल टाकावं, पूर्ण मटेरियल मिक्स वगैरे करून टाकलं आणि त्याच्यानुसार पाणी सोडवा आणि पाणी जिथं जो 100 लिटरचा ड्रम आहे तिथं 80 लिटर पाणी भरायचं फक्त.
बरं बरं. आणि याचा उपयोग कसा करणार आहे आपण?
याचा उपयोग आता फवाऱ्यामध्ये एका 20 लिटरच्या फवाऱ्याला 1 लिटर पाणी टाकायचं आहे, आपलं सॉरी जीवामृत टाकायचं त्याच्यामध्ये.
हां, आणि पाट पाण्याने सोडताना कसं सोडणार आहे?
पाट पाण्याने सोडताना जिथं आपलं पाणी पडतंय तिथं डायरेक्ट आपण फवारा घ्यायचा. 20 लिटर फवारा घेतला, 1 लिटरचं औषध टाकलं त्याच्यामध्ये जीवामृत आणि ते फवाऱ्याची नळ त्या पाटाच्या याच्यात सोडून द्यायची थोडंसं कमी स्पीडमध्ये.
बरं बरं. आता याच्याने समजा हे जीवामृत बनवलं तर भविष्यात काय फायदा होणार आहे?
नैसर्गिक शेती होणार आहे, केमिकलचं आपल्याला काय खायला भेटणार नाही, त्याच्यामुळं आजार वगैरे कमी होणं, ही नैसर्गिक शेती याच्यापासून भरपूर फायदा आहे.
बरं. आणि खर्चात किती?
कमी खर्चामध्ये जिथं ज्या ठिकाणी आपल्याला 80-90% खर्च येतो आपल्याला, त्या ठिकाणी हा फक्त 20% खर्चामध्ये, 20पेक्षाही कमी खर्चामध्ये येऊ शकतं.
आता याच्यासाठी जे गूळ किंवा बेसन हे किती रुपयाचं विकत आणलं?
मला फक्त हे 200 रुपये, 200 ते 250 रुपयाचा फक्त खर्च आलेला आहे याला, त्याच्या व्यतिरिक्त जास्त काहीच खर्च आलेला नाही माझा. 200-250मध्ये पूर्ण झालेलं आहे तयार.
आणि यापुढे असं हे जीवामृत बनवावं यासाठी गावकऱ्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
गावकऱ्यांना आमचं एकच आव्हान आहे गावकऱ्यांना का आपण नैसर्गिक शेतीच्या मागं वळावं, ते पूर्ण करावं आपण.